श्री नवे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
ये ये ये, कुठून आलीस?
मी त्या लोळेगावच्या वस्तीहून आली आहे.
ये बस इथं. काय काम काढलंस?
बाबा, माझं लग्न होऊन सहा वर्ष झाले, मला अजून मूलबाळ नाही. खूप लोकांकडून तुमचं ऐकलेलं मी की तुमच्याकडे आल्यानंतर मूलबाळ होतं म्हणून. जर मला मूलबाळ झालं नाही तर माझा नवरा मला सोडून देईल बाबा.
घाबरू नकोस. अगं, आत्तापर्यंत मी पुष्कळ स्त्रियांना मूळबाळ दिलेला आहे, म्हणजे माझ्या प्रसादानं त्यांना फरक पडलेला आहे. आणि मग मी सुद्धा तुला प्रसाद देतो आणि माझ्या स्पर्शाने तुला मूळबाळ निश्चित होईल. निसंकोच राहा आणि डोळे झाक आणि माझ्यासारखं ध्यान कर.
ठीक आहे बाबा.
तू योग्य ठिकाणी आलीस. मी माझ्या स्पर्श ज्ञानाने तुला प्रसाद देतो. डोक्यावरचा पदर खांद्यावर घे आणि ध्यानस्थ हो.
तुझा मुर्दा बसविला कडू भाड्या.
अगं मी स्पर्श ज्ञान करत होतो.
देवाच्या नावाखाली असलं असलं करतोस का?
अगं मी अगं अगं मी स्पर्श ज्ञान करत होतो.
असलं कसलं तुझं स्पर्श ज्ञान? तुला असल्या ढोंगी बाबाला निस्ता निस्ता जाळलं पाहिजे.
अयो अयो मी स्पर्श ज्ञान करत होतो. अयो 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 अगं मी स्पर्श ज्ञान करत होतो. अगं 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 मी स्पर्श ज्ञान करत होतो तुला.
कशाचं स्पर्श तुला ना थांब, नवऱ्याला बोलून आणते मी.
अगं थांब थांब थांब, अगं थांब थांब थांब, अगं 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 थांब थांब.
महाराज कुठे आहे महाराज? हे कुठे नाही करता काय?
या या या.
बाया नाही येणार का काय आहे म्हणतात?
अहो या या या, तुम्ही बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
हा, असं बाया नाही करतात का काय तुम्ही? काय बसायचं?
अहो शांत व्हा.
काय केलं तुम्ही माझ्या बायकोला?
मी त्यांना थोडंसं स्पर्श ज्ञान करत होतो आणि मुलाबाळासाठी थोडासा प्रसाद देत होतो, पण त्या धावत पळून गेल्या.
काय स्पर्शदान देत होते तुम्ही? काय प्रसाद देत होते तुम्ही? काय पळून गेले?
तुम्हाला माहीत नाही का, मी आतापर्यंत शंभरहून अधिक स्त्रियांना मुलबाळ झालेला आहे माझ्या स्पर्श ज्ञानाने.
हा, मुळबाळ दिलं काय बाटवलं तुम्ही स्त्रिया?
हो. अहो तुम्हाला माहीत नाही का, या पूर्ण गावामध्ये जवळजवळ शंभरहून अधिक स्त्रियांना माझ्या स्पर्शाने मुलबाळ झालेलं आहे.
परशाने मुळबाळ झाला का बाटवलं तुम्ही बाया?
नाही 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 नाही, तुमचा गैरसमज होतोय.
हा, पोटाला हात लावत्या, खांद्याला हात लावत्या बायांच्या.
अहो तुम्ही जास्त बोलू नका, रागात बोलू नका, प्रेमाने बोला.
काय करणार तुम्ही?
काय करणार? आणि तुम्ही जर घरी गेल्यानंतर मी जर तुम्हाला शाप दिला तर तुम्हाला रक्ताच्या उलट्या होतील आणि तुम्ही मरून जातील.
हा,
आतापर्यंत पाच ते सात लोक मी मारून टाकलेले आहेत.
काय म्हणता महाराज?
हो.
अरे बाबा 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 महाराज, ही गोष्ट इथंच राहू द्या आता तुम्ही, पण माझ्यावर कोप करू नका.
बोला. बर बर. नाही नाही नाही.
हा, माझ्यावर कोप करू नका. काय आहे, बाया काही बी गैरसमज करतात, केला असेल त्यांनी गैरसमज, पण मला मारू नका महाराज.
हो हो.
माझ्या दोन बायका आहे महाराज, मी मेलो तर सत्यानाश होऊन जाईल महाराज माझं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुमचे चरणस्पर्श कुठे महाराज? मला दर्शन घेऊ द्या महाराज, मला दर्शन घेऊ द्या महाराज. कृपा महाराज, करा महाराज, महाराज, महाराज मला माफ करा महाराज, महाराज मला माफ करा महाराज, महाराज येतो महाराज, महाराज मला माफ करा महाराज, महाराज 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 येतो महाराज, महाराज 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 येतो महाराज, महाराज अरे महाराज आले.
ओ ओ
अगं ग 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 महाराज महाराज, अरे चालू होईल लवकर महाराज, येतो महाराज, महाराज येतो महाराज.
ओ ओ ओ.
कोण रे तू? काय करतो इथं?
भाऊ सोनं घ्यायचं का?
सोनं आहे का याच्यामध्ये?
सोनं एक लाखाचं सोनं आहे याच्यामध्ये.
सोनं विकणार आहे का तू?
हो.
अरे बापरे, सोनं आहे?
हां, एक लाखाचं सोनं आहे.
हो,
तुला घ्यायचं असेल तर पन्नास हजार देतो.
पन्नास हजारात?
हां.
खोटं आहे काय ते?
खोटं नाही, खरं आहे, सोनं आहे. ही जाऊन सोनाकडे जाऊन चेक करतो, कोणाला जाऊन बघ. ही चैन पाय, खरी आहे खरी.
हां, सोनारकडे काय जायची गरज आहे? मी का सोनं काय खरेदी केलं नाही की नाही?
शेतकरी माणूस आहे ना तो.
आहे आहे असली, पण मला काय माहिती, तुझ्या लक्षात आलं का इतकी किंमत नाही भाऊ.
हां, किती देणार बोल?
हां, तुझं काय दुकान बिकान नाही आहे म्हणून तुला एवढे पैसे द्यायचे.
हां,
हां, दहा हजारात दे मला. हां, दहा हजार देऊन टाक.
नाही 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 नाही, एक लाखाचं सोनं आहे ते, एक लाखाचं सोनं आहे, तुला पन्नास हजार देतोय.
पंधरा करतो मी आता, याच्यामुळे नाही, पंधरा हजारात दे मला. हां हां, पंधरा हजार दे.
एक काम कर, तुझं राहू दे माझं राहू दे, पंचवीस हजार देऊन टाक.
पाय पटू नको.
हां, नाही अजिबात नाही.
चल ये, चल ये इकडं.
कोण आहे होतो?
अरे ते ना सोनं देणार आहे, सोनं विकत घ्या म्हणतोय.
हम्म.
एक लाखाचं सोनं आहे, तो घेऊन आला. तो म्हणतो विकत घ्या. मी म्हटलं भाऊ आमच्याकडे नाही एवढे पैसे. तो म्हणतो पन्नास हजारात घ्या, पन्नास हजार घ्या. म्हटलं माझ्याकडे पैसेच नाही एवढे. पंचवीस हजार द्यायला तयार झाला, म्हणून मी आणलं इकडे. काय चांगला माणूस आहे तो, दिसतो मला. पैसे आहे ना तो आपल्याला ते थोडेफार काढून देऊन टाकू त्याला आपण.
बाई सोनं घेतलं तर पिवळी होशील.
हां
हो, मी काय म्हणते, आपल्या पेटीत पैसे आहेत, दोन तिला.
हां, का असं नको बोलू ना, कसं कसं म्हणते तू, गप ना जरा. म्हणतो मी त्या संग. ए भाऊ, तुला मी सांगतो, थोडेफार पैसे निघतील, ते पैसे आहे ना तुला मी देतो.
हां,
काय दहा वीस हजार काय पाच सहा हजार राहतील ना तर तुला मी आहे ना माग तू माघारी आला दोन चार दिवसांनी तुला देऊन टाकील.
बर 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 बर.
हां, तो पण तुला थांबावं लागेल कोणत्या परिस्थितीत. हां
हो ऐका ना, मी काय म्हणते, एक लाखाचं सोनं कोणी पंचवीस हजाराला देईल का?
हां
मला वाटते काहीतरी घोळ आहे. एक तर सोनं नकली असेल नाहीतर चोरीचं असेल. एकदा असंच माझ्या मावशीच्या गावाला असंच आला होता, त्यानं असं सोनं दिलं, माझ्या मावशीने दोन लाखाचं सोनं घेतलं, नंतर कळालं तर ते सगळं नकली होतं.
हम्म. अयो असं का?
हे बघ भाऊ,
आपण नको सोनं घ्यायला हे.
हे सोनं खोटं बिटं नाही. आता पण किती लोक लिखलंय. एक लाख सोनं आहे ते बाई, पंचवीस हजार देतो तुम्हाला.
नको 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 नको, मग नको सोनं.
बाई, दारात लक्ष्मी चालत आली ही बाई मध्येच आडवी येते ग बाई.
नाही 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 ती बरोबर म्हण, तुझ्या नाही लक्षात, तुझ्या लक्षात नाही आलं, ती बरोबर म्हणती.
कधीच्याला बी हे आडवच येते. तुम्ही बी तिचं ऐकतात. उठा तुम्ही, तिच्या दोन कमरात लात मारा आणि त्याला हाकलून तिला घरात.
तू आई येडी झाली का?
हा येडी झाली का म्हणजे कसं काय?
ती बरोबर म्हणती. ए भाऊ आम्हाला सोनं बिनं लागत नाही.
अहो आपल्या दारात लक्ष्मी आलेली, तिला काही कळत नाहीये.
आणि दारात आणि दारात आले पोलीस तर काय करायचं?
दारात लक्ष्मी आलेली.
पोलीस आले तर आणि निघलं खोटं तर काय करायचं? मी हा विचारच नव्हता केला. नाही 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 नको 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 भाऊ, तू जा, मला नाही लागत, जा रे भाऊ, मला जा, मला लागत नाही, मला लागत नाही.
घ्यायचं असलं सांगा, नाही दुसरं गिऱ्हाईक बघायला मला.
ही बाई खरं बोलती.
हे बघ बाई, तो आमचा सौदा मोडलाय. परत कधी रात्री आलो ना दरवाज सोडून तुला उचलून घेऊन जाईन. परत गाव कधी कचड्यात.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.